नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक वर्षाची पहिली अमावस्या ही पौष अमावस्या म्हणून ओळखली जाते. यंदा 2024मधील पहिली अमावस्या 11 जानेवारी रोजी येत आहे. हिंदू कॅलेंडरनुसार अमावस्या तिथी बुधवारी 10 जानेवारी 2024 रोजी रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि गुरुवारी 11 जानेवारी रोजी संध्याकाळी 5 वाजून 26 मिनिटांनी समाप्त होणार आहे. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची उपासना करण्याची आणि उपास करण्याचीही परंपरा आहे. पिंडदान आणि तर्पणही पितरांसाठी केले जाते. मान्यतेनुसार अमावस्या तिथीला गंगा स्नान, पूजा, जप, तपश्चर्या आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होते. असे म्हणतात की या दिवशी तर्पण अर्पण केल्याने पितर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद कुटुंबावर वर्षाव करतात. चला तर जाणून घेऊया पौष अमावस्येच्या दिवशी कोणत्या वस्तूंचे दान करावे आणि पितृदोष दूर करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत, तेही मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. या दिवशी पवित्र नदी किंवा तलावात स्नान करण्याचे खूप महत्त्व आहे. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळूनही तुम्ही घरी स्नान करू शकतात. स्नान केल्यानंतर घरातील मंदिरात दिवा लावावा. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. जर तुम्ही उपवास ठेवू शकत असाल तर या दिवशी उपवासही ठेवावा. पितरांशी संबंधित कार्य या दिवशी करावे. पितरांसाठी नैवेद्य आणि दान करावे. या पवित्र दिवशी शक्य तितके देवाचे ध्यान करावे. या पवित्र दिवशी भगवान विष्णूच्या पूजेला विशेष महत्त्व दिले आहेत. धार्मिक मान्यतांनुसार पौष अमावस्या हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. या शुभतिथीला पितरांशी संबंधित कार्य केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ दिवशी दान केल्याने अनेक पटींनी अधिक फळ मिळते. या दिवशी शिवलिंगाचा अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. सकाळी स्नान केल्यानंतर तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी, लाल चंदन आणि लाल रंगाची फुले टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावावा. या दिवशी तुळशीला प्रदक्षिणा नक्की घाला. आता दान कोणत्या गोष्टींचे करावे? तर पौष अमावस्येला शेंगदाणे, गहू, गूळ आणि तांबे म्हणजेच लाल रंगाचे असे दान करावे. असे मानले जाते की असे केल्याने पितरांची तसेच सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते.
पौष अमावस्येच्या दिवशी कापूर, तांदूळ, दूध आणि तूप दान करावे, म्हणजेच पांढऱ्या गोष्टींचे दान करावे. या गोष्टी दिल्याने वैवाहिक जीवन सुखी राहते. अमावस्येच्या रात्री नदीवर दिवा दान करावा. हे शक्य नसल्यास पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावावा. असे केल्याने यमराज प्रसन्न होतात, तसेच मृत्यूनंतर माणसाला यमलोकाचे दुःख भोगावे लागत नाही. पौष अमावस्येला गरिबांना बूट आणि चप्पल दान कराव्यात. शूज आणि चप्पल दान केल्याने घरात सुखसमृद्धी येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृदोष दूर कसा होईल याचे उपाय बघितले, तसेच या दिवशी काय गोष्टींचे दान करावे हेही बघितले. तर शक्य झाल्यास पौष अमावस्येला नक्की दान करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.